ठाणे महापालिका क्षेत्रात शनिवारी करोनामुळे एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असतानाच रविवारी शहरात 11 रुग्ण आढळून आलेत. त्यामुळे ठाणे शहरातील करोना रुग्णांची संख्या 30 इतकी झाली आहे. यापैकी 7 रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आली. ठाणे महापालिका क्षेत्रात करोना विषाणूनं पुन्हा डोकं वर काढलं आहे. गेले काही दिवसांपासून ठाणे शहरात करोना रुग्ण आढळून येण्याचं प्रमाण वाढलं आहे. ठाणे शहरात रविवारी आणखी 11 करोना रुग्ण आढळून आलेत. त्यामुळे शहरातील करोना रुग्णांची संख्या 30 इतकी झाली आहे. यातील एका रुग्णाचा शनिवारी मृत्यू झाला, तर उर्वरित 29 जणांवर उपचार सुरू आहेत. यापैकी 22 रुग्णांमध्ये करोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. हे रुग्ण गृहविलगीकरणात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. तर 7 रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या 7 रुग्णांपैकी 6 रुग्णांवर खासगी रुग्णालयात तर एका रुग्णावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रुग्णांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती पालिका प्रशासनानं दिली.